श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, गुरुचरित्र पारायण का करावे किंवा कधी करावे? अंतकरण असता पवित्र, सर्व काळ वाचावे गुरुचरित्र. आपले हात ज्योतिषाला दाखवण्यापेक्षा त्याच हातात जर गुरुचरित्र घेऊन आपण वाचन केले तर तुमच्या भाग्यात काहीही लिहिले असले तरी देखील ती बदलण्याची ताकद ही आपल्या स्वामी महाराजांकडे आहे. म्हणून गुरुचरित्र हे आपण वाचलंच पाहिजे. अडचणी, संकट, चिंता ही सर्वजणांनाच असते. मग काय माझं नशीब खोटं आहे, मला इतका त्रास का, असं बोलत आपण राहायचं नाही. साधं उदाहरण घ्या की आपल्याला एखादा आजार झाला तर आपण दवाखान्यात जातो का, तर त्या आजारावर इलाज करण्यासाठी. त्याचप्रमाणे जर आपल्या जीवनात अनेक दुःख संकटं असतील तर ते दुःख संकटं निवारण्यासाठी देखील उपाय असतो आणि तोच उपाय म्हणजेच हे गुरुचरित्र आहे. की गुरुचरित्र हे असं एक अमृत आहे की आपण कितीही मागच्या जन्मी किंवा ह्या जन्मी कळत नकळत आपल्या हातून कितीही पापे झाली असेल किंवा आपण दुसऱ्यांबद्दल वाईट वागलं असेल, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार केला असेल, तर फक्त याच्यावर एकच औषध आहे की गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र वाचण्याआधी श्री दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत किंवा तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ते स्वामींना दिलखुलासपणे सांगा की स्वामी मला यातून पार करा, हे संकट, हे जे काही चिंता काळजी आहे ते माझ्या जीवनातून जाऊ द्यात. आणि बघा, तुमची अडचणी, संकटे, चिंता ही कुठे गेली हे तुम्हाला समजणार नाही. जसं जसं आपण गुरुचरित्र वाचू तसं तसं आपल्याला स्वामींबद्दल ओढ निर्माण होईल, दत्त महाराजांबद्दल ओढ निर्माण होईल. आपल्याला असं वाटेल की हा गाणगापूरला जायला पाहिजे किंवा म्हणजे असं वाटेल की अक्कलकोटला जायला पाहिजे. स्वामी आपल्या दर्शनाची म्हणजे आपल्याला स्वामींच्या दर्शनाची इतकी ओढ लागलेली असेल की आपल्या मनात नेहमी असं एक, ज्यावेळेस आपण गुरुचरित्र वाचतो त्यावेळेस आपल्या मनात येऊन जातं की नाही, मला अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जायला पाहिजे. आता गुरुचरित्र कसे वाचायचे, तर गुरुचरित्र हे मराठी प्राकृत अध्यायात असे सांगितलेले आहे की सप्ताहात आपण एकच फळ खायचं आहे किंवा एकच धान्य खायचं आहे. पण आपल्याला ज्याप्रमाणे आता कसं आहे, धावपळीचं जीवन आहे, जर जसं शक्य असेल तसं तुम्ही की गुरुचरित्राच्या ज्या ग्रंथामध्ये पहिल्या पेजवर तुम्हाला त्याच्या पारायणाचे नियम दिलेले आहेत, परंतु त्या पारायणाचा खूप मोठा बाऊ न करता जसं तुम्हाला शक्य आहे तसं तुम्ही पारायण करा. समर्थांना फक्त तुमचा भाव अभिप्रेत आहे. तुम्ही उत्तमरीत्या जर पारायण केलं, मन स्वच्छ ठेवून दुसऱ्यांना मदत केली, दुसऱ्यांबद्दल कधीही वाईट नाही चितलं किंवा सगळ्यांचा आदर केला, मन शांत ठेवलं, तर नक्कीच समर्थ तुम्हाला तुमचं जे इप्सित ध्येय आहे तिथपर्यंत पोहोचवतात. त्यामुळं असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, मग माझ्याकडून हे नियम होईल का, किंवा मी हे नियम करल का, किंवा माझ्याकडून एखादा नियम चुकला तर मग मला म्हणजे समर्थ असे करतील का, तसे करतील का, किंवा काहीतरी पाप लागेल का, अशा गोष्टी अजिबात तुमच्या मनात येऊन देऊ नका. तुमचं मन जर अंतःकरण शुद्ध असेल तर तुम्ही कशाही पद्धतीने पारायण केलं म्हणजे ठीक आहे. कोणाला वाटतं की नाही आम्ही खाली झोपू शकत नाही, आम्हाला मणक्याचा त्रास आहे, तर ठीक आहे ना, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही बेडवर झोपू शकताय. आणि ह्या गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला उपवास करायचा नाही आहे. तुम्ही 2 वेळचं जेवण करू शकता आहे, काही खाऊ शकता आहे, असं काही तुमच्यावर बंधन नाही. तुमचं अंतःकरण फक्त स्वच्छ पाहिजे आहे. तर ती तुम्ही जी सेवा केलेली असते ती आपल्या समर्थांपर्यंत, गुरु महाराजांपर्यंत नक्की पोहोचते आणि आपल्याला जे काही आपण ज्याच्यासाठी केलेलं आहे ते आपल्याला मिळून जात आहे. अर्थातच चांगल्या ज्या काही आपल्या हे आहेत इच्छा आहेत त्या समर्थ आपल्या पूर्ण करतात. तर गुरुचरित्र वाचून सर्वांनी यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी. त्यामुळे गुरुचरित्र हे नक्की वाचा. आणि आता दत्त जयंती येत आहे, दत्त महाराजांची जयंती येत आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही अवश्य गुरुचरित्राचे पारायण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.